Hey guys, happy Makar Sankranti. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता झाली आहे आमची आंघोळ पाणी वगैरे आणि सर्वांच्या घरी आज काहीतरी तिळगुळ वगैरे असेल तर सर्वांनी तिळगुळ स्वतःच्याच घरचं खा आणि गोड गोड बोलत चला. आणि बाकी तर काही नाही. नाही, गोड गोड बोलाच लागते, गोड बोललं नाही तर कसं चालणार आहे? कारण का गोड बोललं तर मग दुनिया चालते, गोड शब्दावरच दुनिया चालते ना, म्हणून मग तिळगुळ खा. आणि येऊ तर नाही शकणार ना तुम्ही, म्हणून म्हणताय की तुमच्या स्वतःच्याच घरचं तिळगुळ खा आणि गोड गोड बोलत चला. आम्ही आत्ता सर्वांच्या आंघोळ पाणी वगैरे झाल्या आणि सानू जेवण करत बसली आहे इकडे मोबाईल बघत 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 बघत. हे बघा, छान रेडी वगैरे झाली आहे. बाबाजी आले होते तर थोडंसं आम्हाला म्हणून लेट झाला आज. तर बाबा आले, चहा वगैरे पिले आणि आज इथे यवतमाळमध्ये कृषी मेळावा चालू आहे, तर बाबा गेले कृषी मेळाव्यामध्ये. आणि हो, आणि आत्ता आम्ही जाणार आहे तेजू, मी आणि सानू कृषी मेळाव्यातच जाणार आहे. बाबाजी या म्हणे, वाट बघत आहो म्हणे, तर मग आम्ही जात आहे सोबत सोबतच. आणि आमचे एक दोन कामं आहेत, जशी की आमच्या सोफ्याच्या हे पूर्णपणे हे गेल्या गाद्या गेल्या, तर आम्हाला सोफ्याचे कवर म्हणजे आधी पण गेलो तर आम्ही माप देऊन वगैरे आलो, पण नंतर मग आईला घेऊन जायचं होतं कापड सिलेक्शनसाठी, कारण का कापड एकदाच लागतो तो कुशनला, तर म्हणून मग म्हटलं की कापड एकदाच चांगला झाला की होऊन जाते, म्हणून मग आईला घेऊन जायची वाट बघत होतो. पण आमच्या गाडीवर सध्या आता आम्ही चौघीजणी टोटली पॉसिबल नाही आहोत. तर आज फायनली आम्हीच जातो, एक मोबाईल घरी ठेवतो आणि मग आईला व्हॉट्सअपवरती वगैरे पाठवून देतो काय कसं आहे, तर मग आई ती सिलेक्शन करेल, मग आमच्या 2-3 दिवसामध्ये गाद्या वगैरे बनवून रेडी होऊन जाईल. तर हे सर्वात मेन काम आहे आमचं आलं. आणि दुसरं मेन काम म्हणजे आमच्या घरचे हे जे फोटो आहेच, माझ्या आजी आजोबांचे फोटो आहे आणि बाबासाहेबांनी गौतम बुद्धाचा पण फोटो आहे, तर ते आमच्या भिंतीवरती लावायचे आहे. तर त्याच्यासाठी आपले असे खिळे नाही जात, तर ते ड्रिलिंग मशीन पाहिजे त्याच्यासाठी. तर ते ड्रिलिंग मशीनवाल्याला पण सांगितलं आहे, नंबर वगैरे घेऊन आलो आम्ही त्याचावाला, तर ते जेव्हा कॉल केला तेव्हा येऊन जाईल म्हणे, पण त्यासाठी पण आमच्याकडे थोडासा वेळ नव्हता, वेळची. तर आज संक्रांत आहे आणि थोडंसं म्हणजे नॉर्मल आहे वातावरण, म्हणजे एकदम जास्त काही कामं वगैरे आहे नाही. आणि सोमवार असल्यामुळे आईचा उपवास असते, त्याच्यामुळे तर बिलकुलच जास्त काही कामं नसते. भांडे वगैरे तर संध्याकाळीच होते. आणि आता आंघोळ वगैरे करून आम्ही नाश्ता केला, त्याच्यामुळे आता आम्हाला जेवणाची पण गरज नाही. वाटलं तर मग हो, तर मग आम्ही आता जाते, रेडी वगैरे होते आणि मग जाते आम्ही कृषी संमेलनामध्ये. आणि नंतर आम्ही जाणार गाद्याच्या उशा, म्हणजे हे सोफेचे उशा बनवायला, कुशन बनवायला. सो हे गाईज, फायनली मी झाली आहे रेडी मार्केटला जायसाठी. आणि आता आम्ही निघलो सर्वजण म्हणजे तेजू, मी आणि सानू. तर जाते आणि जेवढं काही काम आहे तेवढं काम करून घेते. रेडी, डन. कपडा वेगळा लावायचा आणि त्याच्यानंतर अजून वरून कवर लावायचं आहे.
ते मोरपंखी आहे त्यात.
ब्राऊन आहे, चट्टे पट्टे वाला, ते क्रिस क्रॉस लाईन.
फायनली गाईज, आम्ही आत्ता करत आहे जेवण, ते पण मकर संक्रांतीचं. तर आज आमच्या घरी केली आहे स्पेशली तिळाची पोळी. ही वाली तिळाची पोळी. मी त्यावरती छान तूप टाकलं आणि आम्ही सर्वजण बसलो जेवायला. तर विशेष असं एकदम जास्त काही नाही केलं. तिळगुळाची पोळी आहे, वालाच्या शेंगाची भाजीचा मान असतो म्हणून वालाच्या शेंगाची भाजी, पोळ्या, भात आणि कढी, बस एवढंच आहे. तर आम्ही आता करायला बसले जेवण. तुम्ही सर्वांनी केलं असेल, नसेल केलं तर करून घ्या. आणि <laughs> अजून काय म्हणायचं, काहीच नाही. नसेल केलं तर जेवण करून घ्या. आणि आता आम्ही जेवण करते. सो आजचा ब्लॉग मी हा इथे सेंड करते. त्याआधी परत एकदा हॅपी मकर संक्रांती आणि बाय बाय. कंटिन्यू करा आणि जो कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला आणि व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघत चला. Bye bye.